न्यूज Bass Maharashtra, सबसे तेज, सबसे अलग. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, नंदुरबार इथे भारतीय ट्रायबल टायगर सेना आणि भारत आदिवासी संविधान सेनेच्यावतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. उद्दिष्ट वीट भट्टी मालकांची मनमानी थांबवणे आणि गरीब जनतेच्या न्यायासाठी आवाज उठवणे. प्रमुख मागण्या: नंदुरबार जिल्ह्यातील पंतप्रधान घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी विटांचे दर कमी करण्यात यावेत. दोन. शहादा व तळोदा तालुक्यातील बेकायदेशीर अवैध वीटभट्ट्या बंद करण्यात यावेत. तीन. अवैध वीट भट्टी मालकांना संरक्षण देणारे त्या गावातील तलाठी व त्या क्षेत्रातील मंडल अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. जर वरील मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत, तर भारतीय ट्रायबल टायगर सेना आणि भारत आदिवासी संविधान सेना आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार आहे. या आंदोलनात उपस्थित प्रमुख पदाधिकारी सतीश पी ठाकरे, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र बास, इक्बाल शेख, शहर अध्यक्ष, शहादा बास, दिलीप महिरे, तालुका अध्यक्ष, दलित समाज, दगडू निकुंभ, तालुका उपाध्यक्ष, दलित समाज, स्टेपन वसावे, युवा जिल्हा सचिव नंदुरबार, सुनील पवार, कार्यकर्ता बास, सुनील भिल, कार्यकर्ता बास, सुशीकुमार पावरा, बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष, सतीलाल शेमळे, सामाजिक कार्यकर्ता, योगेश गावित, बास कार्यकर्ता, रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघ, पंकज वळवी, भारतीय स्वाभिमान संघ, अज्ज वळवी, भारतीय स्वाभिमान संघ. आदिवासींच्या न्यायासाठी आम्ही लढत राहू.
आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत आहोत. कारण नंदुरबार जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान घरकुल योजना ही मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे आणि एका बाजूला विटांचे दर एवढे वाढून गेले तर खूप त्याला सामान्य माणूस घेऊ शकत नाही. तर हे विटांचे दर कमी करण्यात यावे ही आमची मागणी आहे व जे शहादा व तळोदा तालुक्यात वीट भट्टी अवैध आहेत ते बंद करण्यात यावे आणि जे वीट मालकांना संरक्षण देणारे अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. कारण आम्ही पत्रव्यवहार वेळोवेळ देतो, अर्ज देतो, तरी पण हे जबाबदार अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही. कारवाई का करत नाही आणि कशासाठी यांना संरक्षण देत आहे हा प्रश्न आम्हाला पडतोय. कुठेतरी तलाठी, मंडळ अधिकारी हे वीट भट्टी मालकांकडून हप्ते घेत असेल आणि स्वतः वीट मालक सांगतो, अरे हम तो हफ्ते देते, तलाठी मैडम आते, तलाठी सर्कल आते, अधिकारी आते, सबको देते, तो हम तो रितसर पैसे दे रहे, तो हम क्यों बंद करे? ही भाषा अं, हे कुंभार समाज जे वीट भट्टी मालक आहेत ते वापरतायत.
तर आम्हाला असं निदर्शनात येत आहे, जर अधिकारी त्यांना पाठीशी घालून चालवू देत आहेत, या-, यांनी कुठलीही रॉयल्टी नाही भरत, उलट अधिकारी सांगतात आम्ही सांभाळून घेतोय, तुम्ही चालू द्या, ही भाषा अधिकारी लोक वापरतायत. तर अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे हीच मागणी आमची आहे शासनाला. जर आम्हाला इथं आता न्याय नाही भेटणार तर आमचे पुढचे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे राहणार आहे. जय आदिवासी, जय भील प्रदेश.
विटांचे दर वाढवून वीटभट्टी मालक हे मनमानी पद्धतीने ग्राहकांकडून आर्थिक पिळवणूक करत आहेत, लूटमार करत आहेत. त्या वीट भट्टीधारकांवर कारवाई करावी अशा विविध मागण्यांसाठी भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर जे लाक्षणिक उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे, या लाक्षणिक उपोषणाला आम्ही आमच्या बिरसा फायटर या सामाजिक संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देत आहोत. वीट भट्टी बाल मालक हे या जिल्ह्यामध्ये माजलेले आहेत. आपल्या मनमानी पद्धतीने जे विटांचे दर आहेत ते तिपटीने वाढवून ग्राहकांची लूटमार करत आहेत. या संबंधित आम्ही आदिवासी संघटनांनी संबंधित तालुका स्तरावरती तहसीलदार व माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदनं दिलेले आहेत. तरी सुद्धा या संबंधित जे कोण तलाठी आहेत, मंडल अधिकारी आहेत यांना हप्ते मिळतात. त्यामुळे हे जे अवैध वीट भट्टीधारक आहेत, जे वीट भट्टीधारक ग्राहकांची लूटमार करत आहेत, जे वीट भट्टीधारक रॉयल्टी भरत नाही, अवैधपणे त्यांचे धंदे सुरू आहेत, त्यांच्यावरती हे कारवाई करत नाही आहेत. म्हणून या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. हे जे आंदोलन आहे, उपोषण आहे, हे चांगल्यासाठी आहे, सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी आहे. म्हणून आम्ही या आंदोलनाला जे जे कोण पदाधिकारी बसलेले आहेत त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना रीतसर पत्र देऊन पाठिंबा देत आहोत. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी त्वरित या उपोषणाच्या ज्या काही मागण्या आहेत त्यावरती तात्काळ कारवाई करावी.